नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता काहीतरी आपण मस्त असं चटपटीत बघणार आहे. आईची जुनी डायरी चाळत असताना त्यामध्ये बहीण भावंडांनी केलेल्या गमती जमती आणि आपण चिंचा, पेरू, त्याचबरोबर कैऱ्या ह्यांचा घेतलेला आस्वाद आणि त्यावर घालायचा मसाला कसा बनवायचा ते मला आईच्या डायरीमध्ये सापडलं. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. जो आपण मसाला बनवणार आहे त्यासाठी हे घटक पदार्थ आहेत, एकदम युनिक वेगळे घटक पदार्थ आहेत. ती म्हणजे मोहरी आहे. ही पिवळी मोहरी, ह्याला सरसो म्हणतात. ह्याचा एकदम चटकदार स्वाद असतो. त्याचबरोबर पुदिन्याची पावडर आहे. उन्हाळ्यात किंवा ज्यावेळी आपल्यालाकडे पुदिना जास्त मिळतो त्यावेळी ऊन सावलीमध्ये हा पुदिना वाळवून ठेवलेला आहे. ही पुदिन्याची पावडर आहे. काळा नमक आहे, लाल तिखट आहे. हे लाल तिखट बॅडगीचं आहे, कारण हे आपल्याला ह्याचा तिखटपणा आणि ह्याचा तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण बॅडगीचं तिखट घेतलेलं आहे. जिरे घेतलेले आहेत आणि साखर घेतलेली आहे आणि हे सगळ्याचं मिक्सचर तयार करून हा मसाला घेतलेला आहे. आता आपण हा मसाला कैरीवर वापरू शकतो, त्याचबरोबर पेरूवर वापरू शकतो, गाजरावर वापरू शकतो, आपल्या कुठल्याही सॅलेडवर वापरू शकतो. हा आपण मस्त मसाला तयार करून ठेवून टाकायचा. काकडीवर, पेरूवर, कैरीवर आणि चिंचेचा गोळा जो बनवतो त्यावर सुद्धा हा आपण मसाला घालू शकतो. हा जो मसाला तयार झालेला आहे ह्याचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अतिशय चटकदार मस्त पदार्थ हा मसाला तयार होतो आणि तो चवीलाही अतिशय छान लागतो.